झाडाच्या साईजच्या मानाने खूपच सारे लिंबू आहेत. तुम्ही बघितलं असेल एखाद्या यूट्यूब व्हिडिओमध्ये किंवा इंस्टाग्रामच्या रीलवर की इव्हेंच्युअली या झाडाला फळंच जास्त असतात कम्पेअर्ड टू पानं.
नमस्कार, मी इंजिनियर शेतकरी Kedar Powar.
हे आहे कुंभकाट लिंबूचं रोप. तुम्ही बघू शकताय लिंबू लागलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि इथं एक कळी देखील आहे. 14. झाडाच्या साईजच्या मानाने खूपच सारे लिंबू आहेत. तुम्ही बघितलं असेल एखाद्या यूट्यूब व्हिडिओमध्ये किंवा इंस्टाग्रामच्या रीलवर की इव्हेंच्युअली या झाडाला फळंच जास्त असतात कम्पेअर्ड टू पानं. याला पण लिंबू लागले आहेत. 1 2 3 4 5 6 7, एकदम छोटे आहेत. 8 9 10.